हे सर्वशक्तिमान स्वर्गीय पिता, आकाश आणि पृथ्वीचे सर्जनहार, मी तुझ्या प्रिय पुत्र, माझा तारणहार आणि प्रभु येशू ख्रिस्ताच्या नावाने तुझ्या पुढे येतो. मी कबूल करतो की तूच एकमेव खरा आणि जिवंत देव आहेस आणि फक्त तूच उपासना व गौरव करण्यास योग्य आहेस. आज मी जाहीर करतो की माझ्या जीवनावर तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणालाही अधिकार नाही. हे पित्या, मला ठाऊक आहे की शत्रू मूर्तिपूजा आणि खोट्या देवांच्या प्रभावाद्वारे दिसणाऱ्या किंवा अदृश्य स्वरूपात मला फसविण्याचा प्रयत्न करतो, पण मी आता त्यांना नाकारतो. येशूच्या रक्ताने मी माझ्या हृदय, विचार आणि कृत्यांमधील मूर्तिपूजेचे प्रत्येक गढी उद्ध्वस्त करतो. हे प्रभु येशू, तू ज्याने मृत्यूवर विजय मिळविला आणि अंधःकाराच्या शक्तींना पराभूत केले, माझ्या जीवनात ये आणि त्या प्रत्येक साखळ्या तोडून टाक ज्यामुळे मला आत्मा आणि सत्याने तुझी उपासना करण्यास अडथळा होतो. तुझ्या विरोधात उभारलेल्या प्रत्येक खोट्या वेदी आता येशू ख्रिस्ताच्या नावाने पडून जाऊ दे. हे पवित्र आत्म्या, मला तुझ्या अग्नी आणि प्रकाशाने परिपूर्ण कर. माझे हृदय शुद्ध कर, माझे विचार पवित्र कर आणि माझ्यात ताजे ओढ निर्माण कर की मी केवळ जिवंत आणि ख्या देवावर प्रेम करावे. माझे तोंड तुझे नाव गौरव करो, माझे हात तुझ्या सेवेसाठी असू देत आणि माझे पाय तुझ्या मार्गांवर चालू देत. हे सनातन देव, मी विश्वासाने जाहीर करतो, तुझ्याशिवाय माझा दुसरा देव नाही. सर्व खोटे देव आता येशूच्या शक्तिशाली नावाने निरुपयोगी व गप्प होतील. माझे आत्मा, प्राण आणि शरीर पूर्णपणे तुझे आहे. मी तुला स्तुती व गौरव अर्पण करतो, कारण तू अनादीपासून अनंतापर्यंत राज्य करतोस. येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावाने मी प्रार्थना केली आणि विजय प्राप्त केला. आमेन.